खसखस. तर हे अनारशाचं पीठ आहे. मी विकतच आणलं होतं पीठ आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की एका पॅकेटमध्ये पंचवीस अनारसे तयार होतील आणि मी दोन आणले, तर हे जवळजवळ साठ अनारसे आहेत. मी आता गोळे केले, थोडे करायचे पण आहेत. आता तुपामध्ये खमंग असं मी तळून घेणार आहे. अनारशाचं वैशिष्ट्य असं असतं की त्याला शांतता हवी असते. एकदम म्हणजे घाई गडबडीमधलं हे काम नाही आहे. तुम्हाला एकदम शांत मन ठेवून अगदी प्रसन्न अशा ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये हे अनारसे करायचे असतात, नाहीतर ते बिघडतात. तर मी प्रार्थना करते की माझे पण अनारसे शांत आणि छानपैकी व्हावेत, कारण दुपारचीच वेळ आहे. मी मुद्दामूनच दुपारची वेळ घेतली, कारण यावेळेस घरामध्ये शांतता असते. आता खमंग असे अनारसे मी तुम्हाला तळून दाखवते. अनारसेचं पीठ बघा, अर्धा किलोचं मला एकशे चाळीस रुपये अर्धा किलोने मी आणलं आणि खसखस ही मला चारशे रुपये शंभर ग्रॅमने मिळालेली आहे. मगाशी मी छान पीठ असं दुधामध्ये दुधाचे शिंतोडे टाकूनच ते हळूहळू असं मीठ पीठ मळून घ्यायचं असतं आणि मी असे गोळे तयार केले. आता मी ह्या खसखसमध्ये त्याला छानपैकी असं आकार देते आणि तळूया. हा बघ, हे बघा, असे गरमागरम अनारसे तयार झाले आहेत. तूप अजून गळतंय. बरोबर दोन तास लागले मला हे सगळं करायला आणि एकूण पन्नास अनारसे, पन्नास पंचावन्न अनारसे तयार झाले आहेत. आता फक्त तीन ते चार पीसच राहिले आहेत, मग झालं. हे कसं आहे ना, मंद, थोडंसं स्लो, परत हळू, असं क-, मॅनेज करावं लागतं. नाहीतर खाली एकदम तुम्ही फा-, फास्ट तर ठेवू शकत नाही, मीडियम पण नाही, थोडंसं थोडं हळू, थोडं फास्ट, थोडं हळू, नाहीतर खालचा बेस सगळा करपून जाईल. पण माझे अनारसे छान झालेले आहेत.
थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे तीनच पीस राहिलेले आहेत आणि एक फ्राय होतोय. खूप स्लो गॅसवर मला ते करावं लागतंय. असं वरून त्याला असं तेल सोडायचं असतं वरून, कारण अनारसे आहेत ना हे, हे पलटी करायचे नसतात, उपडी करायचे नसतात, त्यांना असंच तेलाने वरचा भाग फ्राय करायचा असतो. बघा छान जाळी फुटली आहे मस्त अशी. आणि जास्त करून कुठलाही माझा अनारसा फुटला नाही आहे आणि तेलामध्ये जास्त खसखस मिक्सही झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकताय बघा, तुपात तुपात सॉरी तुपात तळलेले आहेत आपण. तर खुसखुशीत असे आपले अनारसे तयार झालेले आहेत. हे बघा, गरम आहे. बॅक साईड पण दाखवते. छान अशी जाळी फुटलेली आहे प्रत्येक अनारशाला आणि तुपातले हे अनारसे छान असे फ्राय झालेले आहेत. आता मी एक तोडून दाखवते, कारण हे रेडीमेड पीठ आहे. तर चला, आजचा एक फराळ तयार झाला अनारसेचा आणि आता आपण पुढचा फराळ बघूया. अजून काही ठरवलं नाही आहे पण बघूया. जसं आता मी खूप थकलेली आहे, थोडं रिलॅक्स होते आणि नंतर पुढचा पदार्थ.